देवाभाऊ, लाडक्या बहिणींचा हाच का सन्मान? हीच आहे का भाजपाची संस्कृती? महिलांसाठी नेहमी रस्त्यावर उतरणाऱ्या चित्राताई, आता तुम्ही मोर्चा काढणार का? असा संतप्त सवाल जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या राड्याप्रकरणी ॲडव्होकेट शुभांगी पाटील यांनी मुख्यमंत्र्यांसह चित्रा वाघ यांना केला आहे. यावेळी त्यांनी भाजपा महानगराध्यक्ष गजेंद्र अंपळकर व माजी नगरसेवक हिरामन गवळी यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यासाठी पोलीस प्रशासनासह जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले आहे. संबंधितांवर कारवाई न झाल्यास रस्त्यावर उतरण्याचा इशारा देखील ॲडव्होकेट शुभांगी पाटील यांनी प्रशासनाला दिला आहे. पोलिसांसह जिल्हा प्रशासनासमोर घडलेल्या प्रकारानंतर भाजपा पदाधिकाऱ्यांची दादागिरी कशा प्रकारे सुरू आहे याची माहिती देखील पाटील यांनी दिली आहे. आग्रा रोडवरील भाजी विक्रेत्यांच्या पुनर्वसनासाठी लोकप्रतिनिधींसह प्रशासनाच्या अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत जिल्हाधिकारी कार्यालयात बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीत भाजपाचे माजी नगरसेवक हिरामन गवळी व शिवसेना ठाकरे गटाचे उपनेत्या ॲडव्होकेट शुभांगी पाटील यांच्यात शाब्दिक चकमक झाली. शाब्दिक चकमक नंतर वाद वाढल्याने भाजपाचे महानगराध्यक्ष गजेंद्र अंपळकर हे शिवसेनेच्या महिला नेत्या शुभांगी पाटील यांच्यासह त्यांच्या पतीवर धावून गेल्याचा प्रकार समोर आला. या वादात शिवेगाळ झाल्याचा प्रकार देखील समोर आला आहे. त्यामुळे संतप्त झालेल्या ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी थेट पोलीस स्टेशन गाठलं. मात्र पोलिसांनी देखील 1.5 तास बसून देखील कुठल्याही प्रकारचा गुन्हा दाखल न केल्याने ॲडव्होकेट शुभांगी पाटील यांनी न्यायासाठी पुन्हा एकदा जिल्हाधिकाऱ्यांच्या दरबारात हाक मारली आहे. मात्र इथेही न्याय न मिळाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा पाटलांनी दिला आहे.
आज आम्ही जिल्हाधिकारी यांना निवेदन द्यायला आलेलो होतो, कारण की शासकीय दालनात काल मीटिंग होती आणि तिथे सर्व पक्षी होते, आमदार होते, खासदार होते, SP होते, कलेक्टर होते, आयुक्त होत्या. हे सगळे असताना सुद्धा हिरामन गवळीसारखा व्यक्ती येतो आणि अरेरावीच्या भाषेने, घाणेरड्या भाषेत वर्तन करतो, एकेरी भाषेने म्हणतो की हिच्या दारासमोर लावा, हिच्या दारासमोर लावा. मी म्हणत नाही आहे, मला मान्य आहे की हा रस्ता मोकळाच झाला पाहिजे आणि आम्ही त्याचं समर्थनच केलेलं आहे. सगळ्या पक्षीय सगळ्यांनी समर्थन केलेलं होतं. आमचं म्हणणं एवढंच होतं की एक योग्य ठिकाणी जागा द्या, योग्य ठिकाणी भाजी विक्रेता मार्केट करा, एवढंच म्हणणं होतं. ते पण मी बसून बोलत होती. तेवढ्यात हिरामन गवळीसारखा व्यक्ती येतो आणि त्यांचा जिल्हा अध्यक्ष एक जोरात येऊन अंगावर धावून, तुम्ही सगळ्यांनी पत्रकार भावांनीच ती बाईट दाखवलेली आहे, मीडियासमोर सगळ्यांनी बघितलेलं आहे, सगळ्यांनी चित्रीकरण केलेलं आहे. म्हणजे हा व्यक्ती अंगावर धावून जातो एका शिक्षकाच्या, फक्त एवढंच बोलले की हे तुमचे संस्कार आहेत का, संस्कार आहेत का म्हटल्यावर अंगावर धावून जाणं ही कुठली लोकशाहीला लज्जास्पद घटना काल धुळे शहरात घडलेली आहे. आणि ते पण SP साहेबांनी, कलेक्टर साहेबांनी त्यांच्यावर सुमोटो दाखल झाला पाहिजे होता, त्यांच्यावर गुन्हा स्वतःने दाखल केला पाहिजे होता, तो दाखल केला नाही. तरी आम्ही सगळे शिवसैनिक आणि सगळ्या पक्षाचे लोक तिथे गेलो तरीसुद्धा दखल अदखलपात्र गुन्हा होईल म्हणे, दखल आम्ही घेणार नाही असं जेव्हा सांगण्यात आलं त्यावेळेला आम्हाला इकडचा आता दरवाजा ठोठवलेला आहे. आमचे पक्षश्रेष्ठी साहेबसुद्धा उद्धव साहेबांनी, संजय राऊत साहेबांनी पण याची दखल घेतलेली आहे. जर यांच्यावर कारवाई झाली नाही तर आम्हाला सगळेजण, आम्ही बापूजी आहेत, आमची महिला आघाडी आहे, आम्हाला याच्यावर नक्कीच ठोस पावलं उचलण्याची गरज झालेली. कारण की माझ्यासारखी महिला पदाधिकारी महिला सुरक्षित नाही तर धुळे शहरातली महिला नेमकी सुरक्षित आहे का हा प्रश्नचिन्ह आहे. त्यांच्या महिला मोर्चाच्या चित्राताई जर महिलांच्या संरक्षणाची डिंगा मारतात तर त्या चित्राताईंना मला सांगावं असं वाटतं, चित्राताई तुम्ही आता एका शासकीय दालनात एखाद्या महिलेवर जर धावून जात असतील तर तुम्ही आता नक्कीच मोर्चे काढणार का? तुम्हाला विचारावं असं वाटतं. तुमच्या जिल्ह्यात तुम्ही म्हणतात इकडे लाडकी बहीण म्हणतात, इकडे बाई महिलांचं आम्ही संरक्षण करतो म्हणतात, आणि काल चित्राताई तुम्हाला एकदा वाटू द्या, तुम्ही आमच्याच याच राज्यात, तुमच्याच राज्यात एका धुळ्यासारख्या जिल्हा अधिकारी कार्यालयात जर हा असा प्रकार घडत असेल तर हे लोकशाहीला आणि सगळ्याच महाराष्ट्रासाठी हा कलंक निंदनीय गोष्ट काल.
याप्रसंगी शिवसेना ठाकरे गटाचे उपनेता ॲडव्होकेट शुभांगी पाटील, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख अतुल सोनवणे, प्रथम माजी महापौर भगवान करनकाळ, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष रणजित राजे भोसले, नरेंद्र परदेशी, धीरज पाटील, निंबा मराठे, प्रशांत बदाने, ॲडव्होकेट विवेक सूर्यवंशी, ज्योती चौधरी, जयश्री वानखेडे, संदीप चौधरी यांच्यासह सेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.